पुणेकरांनो सावधान, खडकवासलातून विसर्ग वाढला, विसर्ग वाढवल्याने पुणेकरांना सतर्कतेचा इशारा. मुख्यमंत्री शिंदे Pune दौऱ्यावर. नाशिक शहर आणि जिल्ह्यात मुसळधार पाऊस, गोदावरी नदीने पात्र ओलांडलं, मंदिरं बुडाली, गंगापूर धरणातून सहा हजार घनफूट विसर्ग. उजनी धरण नव्वद टक्के भरलं, धरणातून वीस हजार घनफुटाने विसर्ग. पंढरपूरसह भीमा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. अनिल देशमुखांचे आरोप कपोलकल्पित, देशमुखांचे आरोप उपमुख्यमंत्री फडणवीसांनी फेटाळले. बैठक संपली, काँग्रेसचं जागा वाटप ठरेना, जागा वाटपाबाबत काँग्रेस नेत्यांचे कानावर हात. राणे कोकणातून ठाकरेंना संपवणार, कोकणात लढाई आमने सामने, नारायण राणेंचं वक्तव्य. वक्फ बोर्डाच्या अधिकारांवर नियंत्रण येणार का? केंद्र सरकार नवा कायदा करण्याच्या प्रयत्नात, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीतील निर्णयाची चर्चा. ऑलिम्पिकमध्ये भारतीय हॉकीपटूंचा डंका, भारतीय हॉकी संघ ऑलिम्पिकच्या उपांत्य फेरीत. भारतीय हॉकी संघाने इंग्लंडला चार दोन ने नमवलं.